आज मी उपवासाची घावण्याची व्हिडिओ बनवली आहे, तर ती व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. हे उपवासाचे घावणे कसे बनवायचे ते तुम्ही टिप्स आणि ट्रिक्ससहित लक्षात घ्या, म्हणजे तुमचेही असेच मऊ आणि जाळीदार घावणे तयार होतील. हे उपवासाचे घावणे बनवायला खूप सोपे आहे, तुम तुम्हाला नक्कीच ते जमतील, पण फक्त मेजरमेंट व्यवस्थित घ्या, म्हणजे तुम्हालाही तसेच घावणे करता येतील. हे उपवासाचे घावणे घेण्या करण्यासाठी आपल्याला साबुदाणे, भिजवलेले साबुदाणे आहेत, मी तीन चार तास आधी भिजवून ठेवले होते. बघा, ह्याप्रमाणे भिजवलेले साबुदाणे मी एक बाऊल घेतले आणि एक बाऊल मी वरी तांदूळ घेतले, याला भगरही म्हणतात. तर हे मी आता साहित्य मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. तर मी एक बाऊल भिजवलेले साबुदाणे त्यात टाकून घेतलेले आहेत आणि वरी आपण त्यामध्ये एक बाऊल टाकून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला चवीनुसार आपल्याला एक टीस्पून मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून आपल्याला सायट्रिक ॲसिड, वन फोर्थ किंवा अर्धा टीस्पून आपल्याला सायट्रिक ॲसिड लागेल आणि त्यामध्ये आपल्याला तीन टेबलस्पून दही घालायचं आहे आणि त्यात थोडंसं पाणी घालून मी याप्रमाणे बारीक पेस्ट करून घेणार आहे. बघा, याप्रमाणे आपण बारीक वाटून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. बघा, हे थोडंसं जाडसर आहे, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये थोडं पाणी घालणार आहोत. ह्याप्रमाणे बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपण त्यामध्ये अर्धी बाऊल असं पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला त्याच्यामध्ये खाण्याचा सोडा वन फोर्थ घालायचा आहे, म्हणजे वर वन फोर्थ टीस्पून आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून परत घेऊया. सोडा पूर्ण मिक्स झालेला आहे. आता आपण भिड्याचा तवा गॅसवर ठेवला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि त्याला मी ऑइल लावून घेते आहे. बघा, याप्रमाणे आपण तेल लावून घ्यायचं आहे. माझ्याकडे नारळाची अशी किशी होती, त्याने मी लावून घेते आणि चांगला भिडत गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घावण्याचं पीठ एक बाऊल टाकून घ्यायचं आहे. बघा, याप्रमाणे लिक्विड कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला पीठ तयार करायचं आहे. थोडंसं जाडसर वाटलं तर थोडंसं पाणी घालून घ्या, दोन तीन चमचे, आणि व्यवस्थित हलवून परत त्याच्यावरती भिड्यावरती आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि एक मिनटं आपल्याला स्लो गॅसवरती असं झाकून ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम टाकताना मीडियम ठेवायची आहे पीठ टाकताना आणि नंतर आपल्याला स्लो करायची आहे. एक मिनटानंतर आपण झाकण काढून बघणार आहोत.
आपले घावणे असे जाळीदार तयार झालेले आहेत. बघा याप्रमाणे. आता एक मिनटानंतर आपण झाकण काढून बघतो आहे. बघा व्यवस्थित त्याचे किनारे सुटलेले आहेत व्यवस्थित आणि ह्याप्रमाणे आपले घावणे तयार झालेले आहेत. तुमचेही असेच घावणे मुलायम तयार होतील जर तुम्ही मेजरमेंट व्यवस्थित घ्या आणि लिक्विड कन्सिस्टन्सी लक्षात घ्या, म्हणजे तुमचेही असेच तयार होतील. जर तुम्हाला ही उपवासाची घावण्यांची रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.